नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Swargate बस स्थानक बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला पुणे पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केलंय. न्यायालयाने त्याला बारा मार्चपासून पोलीस कोठडी सुनावली असून त्याची सखोल चौकशी करण्यात येणार आहे. सुनावणीनंतर आरोपीचे वकील सुमित पोटे आणि अजिंक्य महाडिक यांनी माध्यमांसमोर दावा केलाय की हा बलात्कार नव्हता, तर दोघांमध्ये पूर्वीपासून ओळख असून हे प्रकरण संमतीचं आहे. वकिलांनी सांगितलं की दत्ता गाडे आणि संबंधित मुलगी गेल्या महिन्याभरापासून एकमेकांना ओळखत होते. कॉल रेकॉर्ड्स तपासल्यास हे स्पष्टही होईल. दोघे बसमधून एकत्र उतरले आणि सोबत चालत जातानाही दिसले. तसेच सीसीटीव्ही फुटेजमध्येही ती मुलगी आरोपीच्या मागे जात असल्याचंही दिसतंय. त्यामुळे जबरदस्तीचा कोणताही पुरावा नाहीये. इतकेच नव्हे तर स्वारगेट पोलीस ठाणे अवघ्या पन्नास मीटर अंतरावर असताना तिने तक्रार केली नाही आणि नंतर आपल्या गावी निघून गेली. वकिलांनी पुढे सांगितलं की या प्रकरणात पैशावरून वाद झाल्याचं समोर येत आहे आणि दत्ता गाडे पळून गेला नसून तो केवळ आपल्या गावी गेला होता. मात्र पोलीस या संपूर्ण प्रकरणाची कसून चौकशी करत असून सत्य काय आहे हे तपासाअंती स्पष्ट होईल. सध्या या घटनेची पुढील तपास सुरू आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.